शिक्षक बांधवांनो नमस्कार. Abhyas Tree या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण C T E T दोन हजार सव्वीसची तयारी करत आहात आणि त्यामध्ये मराठी हा विषय आपण प्रथम भाषा किंवा द्वितीय भाषा म्हणून निवडलेला आहे. त्यामध्ये पंधरा गुणाला येत असते ते म्हणजे अध्यापनशास्त्र म्हणजेच पेडागॉजी. पेडागॉजीचे मित्रांनो एक ते नऊ संपूर्ण चॅप्टर जवळ जवळपास आपण आपल्या या चॅनलवरती कव्हर केलेले आहेत. आपण आमची प्लेलिस्ट जाऊन पाहिली तर तुमच्या लक्षात येऊ शकते. तसेच आमच्या टेलिग्राम चॅनलवरती सर्वचे सर्व टॉपिक्स त्या ठिकाणी दिलेले आहेत. आपण त्या ठिकाणी ते जाऊन त्याचे पी डी एफ डाउनलोड करू शकता. या एक स्टडी मटेरियल किंवा हे स्टडी नोट्स आहेत त्या आपण जाऊन पाहू शकता. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एम सी क्यूज वीस महत्त्वाचे प्रश्न या ठिकाणी पेडागॉजीवरचे घेतलेले आहेत. जाऊयात पुढे आणि सुरुवात करूयात मग हे वे या वीस प्रश्नांना. मित्रांनो, पण जर आपण आमच्या या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला Subscribe करायला विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करायला देखील विसरू नका. याची पी डी एफ आपल्याला हवी असेल तर टेलिग्राम चॅनलवरून आपण त्या ठिकाणी घ्यावी. जाऊयात पुढे आणि पाहूयात मग हे वीस एम सी क्यूज प्रश्न. प्रश्न क्रमांक पहिला या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो तो म्हणजे भाषा अधिग्रहण, यालाच थोडक्यात आपण ॲक्विजिशन असं म्हणत असतो. बघा या ठिकाणी भाषा अधिग्रहण म्हणजेच ॲक्विजिशन आणि भाषा शिकणे लर्निंग यातील मुख्य फरक कोणता आहे? या ठिकाणी हे चार पर्याय आपल्याला पाहायला मिळतात. याचं योग्य उत्तर आहे ते म्हणजे पर्याय क्रमांक तीन, भाषेचे वातावरण म्हणजेच एन्व्हायरमेंट. अधिग्रहण नैसर्गिक भाषा, थोडक्यात भाषेचं अधिग्रहण हे नैसर्गिक वातावरणात होत असतं, तर शिकणे हे औपचारिक वातावरणात होत असतं. त्यामुळे याचं उत्तर पर्याय क्रमांक तीन हे या ठिकाणी योग्य आहे. पाहूयात प्रश्न क्रमांक दुसरा. या ठिकाणी एका समावेशक वर्गात म्हणजेच इन्क्लुझिव्ह क्लासरूममध्ये शिकवताना भाषा शिक्षकाने कोणत्या गोष्टीवर सर्वाधिक भर दिला पाहिजे? याचं हे पर्याय आपल्याला इथं या ठिकाणी सर्व पाहायला मिळतात. याचं योग्य उत्तर आहे विविध प्रकारच्या दृकश्राव्य साहित्याचा वापर करणे, हे त्याचं योग्य उत्तर आहे. कारण समावेशक वर्गात विविध गरजा पूर्ण करण्यासाठी दृकश्राव्य साधने हे सर्वोत्तम आपल्याला पाहायला मिळतात. त्यासोबतच त्यानंतर पर्याय प्रश्न क्रमांक तिसरा आहे या ठिकाणी, तो म्हणजे प्राथमिक स्तरावर मुलांच्या लेखन कौशल्याचे मूल्यमापन करताना खालीलपैकी कोणती बाब सर्वाधिक सर्वात महत्त्वाची आहे? या ठिकाणी हे चार पर्याय आपल्याला पाहायला मिळतात. त्याचं योग्य उत्तर या ठिकाणी आहे विचारांची अभिव्यक्ती, एक्सप्रेशन ऑफ थॉट्स. लेखनात स्वतःचे विचार मांडणे हे व्याकरणापेक्षा जास्त महत्त्वाचे आहे असं या ठिकाणी आपल्याला सांगता येईल. त्यानंतर प्रश्न क्रमांक चौथा आहे, डिस्लेक्सिया ही समस्या प्रामुख्याने कशाशी संबंधित आहे? बघा, हे चार पर्याय आपल्याला पाहायला मिळतात आणि त्याचं योग्य उत्तर आहे ते म्हणजे वाचन. डिस्लेक्सिया हा जो वाचनाशी संबंधित तो विकार आहे असं आपल्याला या ठिकाणी सांगता येतं. याच्यावरती स्पेशल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही चॅनलवरती जाऊन पाहू शकता. त्यानंतर प्रश्न प्रश्न क्रमांक पाचवा आहे तो म्हणजे वायगोत्स्की यांच्या मते भाषा विकासात सर्वात महत्त्वाची भूमिका कोणाची आहे? हे चार पर्याय आपल्यासमोर पाहायला मिळतात आणि त्याचं योग्य उत्तर आहे समाज आणि सामाजिक आंतरक्रिया, म्हणजेच थोडक्यात सोसायटी अँड सोशल इंटरॅक्शन. हे उत्तर आपल्याला त्याचं योग्य उत्तर पाहायला मिळतं. त्यानंतर प्रश्न क्रमांक सहावा पाहूयात. शिक्षिका एक वर्गात मुलांच्या चुका दुरुस्त करताना मुलांचा आत्मविश्वास कमी न करता कोणता मार्ग स्वीकारेल? अशा प्रकारचा हा प्रश्न आहे आणि त्याचं योग्य उत्तर आपण या ठिकाणी पाहू शकतो. हे ती चार पर्याय आपल्यासमोर आहेत. त्याचं योग्य उत्तर आहे चुका या शिकण्याच्या प्रक्रियेचा नैसर्गिक भाग मानून योग्य संदर्भात सुधारणा करणे. कारण वर्गाबाहेर काढणं हे चालणार नाही, लाल पेनाने अधोरेखित करणं सुद्धा चालणार नाही आणि चुकांकडे पूर्णपणे दुर्लक्ष करूनही चालणार नाही. याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. त्यानंतर प्रश्न क्रमांक सातवा आहे, बहुभाषिकता मल्टीलिंग्वलिझम ही भारताच्या वर्गामध्ये एक डॅश डॅश आहे. याच्यावरती सुद्धा आपल्या व्हिडिओमध्ये मागच्या टॉपिक जेव्हा आपण ह्याचे कव्हर केलेले आहेत त्यामध्ये हे भाग आपल्याला पाहायला मिळालेले आहेत. मग याचं योग्य उत्तर आहे ते म्हणजे पर्याय क्रमांक तीन, संसाधन. कारण एन सी एफ बघा, एन सी एफनं सांगितलेलं आहे की बहुभाषिकता हे एक काय आहे, संसाधन आहे, रिसोर्स आहे. त्यानंतर पाहूयात पर्याय क्रम प्रश्न क्रमांक आठ. प्रश्न क्रमांक आठ आहे, कविता शिकवण्याचा मुख्य उद्देश काय असावा? तर याचं योग्य उत्तर आपल्याला पाहायला मिळतं की पर्याय क्रमांक तीन, आनंद घेणे आणि रसास्वाद घेणे, ॲप्रिशिएशन अँड एन्जॉयमेंट. तर हे त्याचं योग्य उत्तर आहे, कारण कवितेचा मूळ उद्देश हा आनंद आणि रसास्वाद हाच असतो. तर हे आपण या ठिकाणी लक्षात घ्यावं. त्यानंतर प्रश्न क्रमांक नववा आहे, पोर्टफोलिओ हे मूल्यमापनाचे साधन काय दर्शवते? तर हे असे चार पर्याय आपल्याला पाहायला मिळतात. बघा, एका सत्रातील गुणांची यादी किंवा विद्यार्थ्यांच्या प्रगतीचा क्रमवार विकास आणि विविध कामांचा संग्रह, पालकांच्या तक्रारीची नोंद, फक्त वार्षिक. तर हे बाकीचे पर्याय एवढे बसत नाहीत. पर्याय क्रमांक दोन हे त्याचं उत्तर आहे, कारण पोर्टफोलिओमध्ये मुलांचा मुलांच्या कामाचा संग्रह आणि प्रगतीचा आलेख पाहायला मिळतो, हे आपण लक्षात घ्यावं. त्यानंतर प्रश्न क्रमांक दहावा आहे, चॉम्स्की म्हणजे नोम चॉम्स्की यांच्या सिद्धांतानुसार मानवामध्ये भाषा शिकण्याची क्षमता कशी असते? हा याची हे चार पर्याय आपल्या समोर आहेत आणि त्याचं योग्य उत्तर आहे जन्मजात. तर चॉम्स्की यांच्या मते भाषा शिकण्याची जी क्षमता असते ही इनेट असते, म्हणजे जन्मजात असते असं त्यांनी सांगितलं. त्यांनी LAD नावाची कन्सेप्ट आपल्या सर्वांना माहिती आहे, आपण ते मागच्या टॉपिक्स जेव्हा शिकवत होतो तेव्हा आपण पाहिलेलं आहे. बघा, LAD L A D, तर या ठिकाणी मग याचं योग्य उत्तर आहे जन्मजात. म्हणजे नोम चॉम्स्की यांच्या मते मानवामध्ये भाषा शिकण्याची क्षमता ही जन्मजात असते. प्रश्न क्रमांक अकरावा आहे तो म्हणजे भाषा शिकताना संदर्भासहित व्याकरण म्हणजे काय? तर हे चार पर्याय आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात आणि याचं योग्य उत्तर आहे पाठाच्या किंवा संभाषणाच्या ओघात नैसर्गिकरित्या व्याकरण समजून. बघा, नियम पाठ करण्यापेक्षा संदर्भाने व्याकरण काय केलं पाहिजे, थोडक्यात आपल्याला सांगता ते शिकणं प्रभावी ठरत असतं, म्हणून याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. त्यानंतर पुढे जर आपण पाहिलं बारावा प्रश्न आहे, जेव्हा विद्यार्थी एखादी विशिष्ट माहिती शोधण्यासाठी वर्तमानपत्रावर वेगाने नजर फिरवतो तेव्हा त्या वाचनाला काय म्हणतात? बघा, हे, हे चार पर्याय आपल्या समोर आहेत आणि त्याचं योग्य उत्तर आहे ते म्हणजे स्कॅनिंग, म्हणजेच थोड्या तपशीलवार वाचन असं आपण त्याला म्हणूयात. बघा, त्यानंतर प्रश्न क्रमांक तेरावा आहे तो म्हणजे एन सी एफ दोन हजार पाच नुसार शिक्षकाची भूमिका काय असावी? याचं हे चार पर्याय आपल्या समोर आहेत आणि याचं योग्य उत्तर आहे ते म्हणजे पर्याय क्रमांक दोन, ते म्हणजे सुलभक, म्हणजे त्याला आपण फॅसिलिटेटर असं आपण म्हणत असतो. कारण एन सी एफ दोन हजार पाच नुसार शिक्षक हा सुलभक आहे असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. ती भूमिका म्हणजे शिक्षकाची असते फॅसिलिटेटर म्हणून. चला, त्यानंतर प्रश्न क्रमांक चौदा, उपचारात्मक अध्यापन रेमिडियल टीचिंग हे कोणासाठी असते? याचा हे चार पर्याय आपल्या समोर आहेत आणि याचं योग्य उत्तर आहे ज्या विद्यार्थ्यांना अभ्यासात अडचणी येत आहेत त्यांच्यासाठी असते, म्हणजेच पर्याय क्रमांक दोन असं त्याचं योग्य उत्तर आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक पंधरावा आहे, प्राथमिक स्तरावर मातृभाषेतून शिक्षण देणे का गरजेचे आहे? याचं योग्य उत्तर आहे हे चार पर्याय आपल्या समोर आणि याचं योग्य उत्तर आहे हे मुलांच्या नैसर्गिक वातावरणाशी जुळणारे असते, आकलन सोपे होते, बाकीचे पर्याय बसत नाहीत. त्यानंतर प्रश्न क्रमांक सोळावा आहे, भाषेची उत्पादक कौशल्य म्हणजे रिप्रोडक्ट सॉरी प्रोडक्टिव्ह स्किल्स कोणती आहेत? आता प्रोडक्टिव्ह स्किल्स जे आहेत, आता आपण आपल्याला दोन प्रकारच्या स्किल्स आपल्याला पाहायला मिळतात, एक रिसेप्टिव्ह आणि दुसरी प्रोडक्टिव्ह. हे आपण लक्षात ठेवायचं आहे की उत्पादक जेणेकरून थोडक्यात काय होत असते ती आपल्याला सर्वांना माहिती असणं गरजेचं आहे की ती म्हणजे आउटपुट देणारी असते. मग या ठिकाणाहून पर्याय क्रमांक तीन भाषण आणि लेखन हे काय आहेत? उत्पादक कौशल्य आहेत. श्रवण आणि वाचन त्या रिप्रोडक्टिव्ह नसून सॉरी प्रोडक्टिव्ह नसून त्या रिसेप्टिव्ह रिसेप रिसेप्टिव्ह रिसेप्टिव्ह आहेत असं आपल्याला सांगता येईल. सॉरी बघा, त्यानंतर सतरावा प्रश्न आहे, सहाव्या इयत्तेची शिक्षिका मुलांना एक लघुपट शॉर्ट फिल्म दाखवते आणि त्यावर मत लिहायला सांगते. या कृतीतून ती कोणत्या गोष्टीचा विकास करत आहे यात असा हा एक प्रश्न आहे आणि त्याचे पर्याय आपल्या समोर आहेत. योग्य उत्तर आहे ते म्हणजे पर्याय क्रमांक तीन, श्रवण आणि समीक्षात्मक विचार म्हणजेच क्रिटिकल थिंकिंग. अशा पद्धती चित्रपट पाहून मत मांडतात मांडणे आणि ऐकणे आणि म्हणजे विचार करणे यालाच यामुळे श्रवण आणि सक्ष समीक्षात्मक विचार असं त्याचे थोडक्यात म्हणजे हे त्याचं थोडक्यात ही गोष्टीचा विकास या कृतीतून होत असतो. त्यानंतर प्रश्न क्रमांक अठरावा आहे, भाषेच्या वर्गात चित्रांचे वाचन म्हणजे पिक्चर रीडिंग म्हणजे काय? याचं योग्य उत्तर आहे ते म्हणजे पर्याय क्रमांक तीन, चित्रांचे निरीक्षण करून त्यामागील अर्थ आणि विचार समजून घेणे हे आपल्याला सांगता येतं. कारण चित्र वाचणे म्हणजेच त्याचा त्यातील अर्थ समजून घेणे असा त्याचा मेन गाभा आहे असं आपल्याला सांगता येईल. सृजनशील लेखन म्हणजे क्रिएटिव्ह रायटिंग सर्वात यासाठी सर्वात योग्य उपक्रम कोणता? आता आपण जर पाहिलं तर याचा योग्य बघा इथं पर्याय आपल्याला पाहायला मिळेल तो म्हणजे पर्याय क्रमांक दोन, जर मला पंख असते तर या विषयावर निबंध लिहिणे म्हणजे हे थोडक्यात सृजनशील लेखन आहे असं आपल्याला सांगता येईल. याला आपण ओपन एंडेड म्हणजे किंवा मुक्तोत्तरी विषय कल्पना शक्तीला काय करत असतात, वाव देत असतात. जसं की जर तरचे काही प्रश्न देऊन आपण निबंध लिहायला सांगू शकतो विद्यार्थ्यांना. त्यानंतर विसावा प्रश्न आहे तो म्हणजे भाषा शिकण्याच्या प्रक्रियेत इनपुट रिच एन्व्हायरमेंट असं त्याला म्हणता येईल. समृद्ध भाषिक वातावरण म्हणजे काय? तर याचं योग्य उत्तर आहे जिथे मुलांना भाषा ऐकण्याची, वाचण्याची आणि वापरण्याची भरपूर संधी मिळते. तर अशा प्रकारे हे वीस प्रश्न आपण या ठिकाणी केले आहेत. I hope हे सर्वांना प्रश्न नक्कीच समजले असतील आणि अशाच प्रकारचे प्रश्न परीक्षेला येत असतात. या पद्धतीनं आपण जेवढी तयारी कराल त्या पद्धतीनं आपण करू शकता आणि परीक्षेला सामोरं जाऊ शकता. आपल्याला परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.